कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16 मधील शहर विकास आघाडी पॅनलच्या उमेदवाराच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभाला आमदार निलेश राणे उपस्थित होते. यावेळी एकेकाळी त्यांच्यासोबत काम केलेले आणि भाजपचे उमेदवार संजय कामतेकर यांची आणि निलेश राणे यांची भेट झाली. या प्रभागांमध्ये कामतेकर यांनी सुरू केलेल्या प्रचार कार्यालयाच्या ठिकाणाहूनच निलेश राणेंच्या गाड्यांचा ताफा जात असताना निलेश राणे यांनी संजय कामतेकर यांना गाडी थांबवून हस्तांदोलन करत शुभेच्छा दिल्या. यावेळी एकमेकांसोबत हास्य विनोद देखील झालाय. पाहूयात.
राणे हे कणकवलीत आले होते, पण प्रचार कार्यालयाचं उद्घाटन शहर विकासाकडे होतं, पण तुमच्याकडे थांबले आणि तुम्हाला देखील शुभेच्छा दिल्या आहेत, काय सांगाल?
शेवटी कसं आहे, मी एक जुना राणे साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि हे राणे कुटुंब आहे. राणे कुटुंब असताना शेवटी निलेश राणेचे आणि माझे जुने संबंध आहेतच ना. शेवटी राणे कुटुंबातला तो माणूस आहे आणि आमचे ते नेते होते. अदर पक्षात ते असू शकतात, मैत्री असू शकते. मैत्रीच्या निमित्ताने काय निलेश राणे मला भेटू शकतात, मी त्यांना भेटू शकतो, असा काही विषय नाही आहे. रस्त्यात होतो, मी होतो, ते जात होते त्यांच्या कार्याला, मी वाटेत तिथं थांबले. जुनी मैत्री आहे आमची त्यांची.
दोघांचंही हस्तांदोलन झालं, काय संवाद झाला नेमका?
काही संवाद झाला नाही. निलेश राणे आणि ह्या कुटुंबाचा माझा कौटुंबिक संबंध पहिल्यापासून असल्याकारणाने साहेबांनी मला बघितल्यानंतर थांबलं. त्यांनी मला फक्त माझ्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
कसं वातावरण आहे सध्या या प्रभागातलं?
या प्रभागातल्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतोय आणि विकास हाच आमचा मुद्दा आहे. आम्ही बाकी काय लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्याकडे विकास मुद्दे आहेत, जी प्रभागात केलेली 16 प्रभागात केलेली कामं आहेत, ह्याच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतोय.
विरोधकांनी ज्यावेळी उमेदवारी अर्ज भरला त्यावेळी ऑब्जेक्शन घेतला आणि त्यानंतर त्यांनी येऊन निवडणुकी जिंकण्यासाठी कार्य करावं लागतं असं एक विधान केलं होतं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, ती त्यांचं म्हणणं असेल. मी त्यांच्या म्हणण्यावर मी काय त्याच्यावर स्पष्टीकरण देऊ शकत नाही. मी जे काय काम केलं आहे की मी जो काय विकास केला आहे प्रभागात माझे, मी ज्या 16 नंबरमधनं ज्यावेळी निवडून आलो आणि 7 वर्षात ज्या लोकांसाठी काय समस्या होत्या त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि विकास काम केलं, त्याचं उत्तर उद्याच्या येणाऱ्या मतदानातनं लोक दाखवतील.